श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होळी ही आता खूप जवळ आलेली आहे आणि येत्या तेवीस आणि चोवीस तारखेला आपल्याला होळी साजरी करायची आहे. बघा, पंचवीस तारखेला होळी म्हणजेच आपल्याकडे धुलिवंदन असतं आणि धुलिवंदनाच्या एक दिवस अगोदरच होळी साजरी करत असतात. याला होलिका दहन असं सुद्धा म्हणत असतात. म्हणजेच कधी तर चोवीस मार्चला आपल्याला होळी साजरी करायची आहे. तर या होळीच्या अगोदरच आपल्याला घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे आणि त्याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मनातली जी काही कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेऊया. बघा, होळीच्या दिवशी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तांत्रिक क्रिया केल्या जातात. असं मानलं जातं की हा जो दिवस असतो या दिवशी केले जाणारे ज्या काही तांत्रिक क्रिया आहेत ना, तर त्या खूप लवकर काम करत असतात. त्यामुळे काही लोक हा जो दिवस आहे तर तो खूप वाईट कामांसाठी यूज करत असतात. पण हाच दिवस आपण आपल्या घरासाठी जर चांगल्या कामांसाठी यूज केला तर आपल्या जीवनातले सर्व त्रास तर दूर होतीलच, पण त्याचबरोबर भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. होलिका दहन म्हणजेच होळी हा असत्यावरती सत्याचा विजय आहे. अतिशय महत्त्वाचा हा दिवस असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये भरपूर असे सण असतात आणि या सणांची वाट आपण वर्षभर बघत असतो. त्यातलाच हा एक रंगांचा सण म्हणजे होळी. होळीच्या दिवशी जर काही उपाय आपण केले तर आपल्या घराचा भाग्योदय हा नक्कीच होतो. तर आता होळीच्या दिवशी अशी कोणती वस्तू आहे तर ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे, जेणेकरून मनातल्या आपल्या कठीण इच्छा पूर्ण होतील. तर होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर तुम्ही कधीही एक वस्तू घरात घेऊन यायची आहे आणि त्यानंतर त्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर कोणती वस्तू आहे ती, तर एक सुपारी. सुपारी जी असते तर ती तुम्हाला घरामध्ये घेऊन यायची आहे. सुपारीला किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे. पूजेमध्ये जर एखाद्या देवाची मूर्ती आपल्याकडे नसेल तर सुपारी स्वरूप आपण त्या देवांना मानत असतो. तर होळीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक सुपारी तुम्हाला घरामध्ये घेऊन यायची आहे. त्यानंतर एक लाल कलरची पोटली तयार करायची आहे किंवा एक लाल कलरचा कपडा तुम्ही घेऊ शकता. त्या लाल कलरच्या कपड्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. त्यावरती थोडंसं तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि थोडंसं अत्तर तुम्हाला त्या सुपारीवरती टाकायचं आहे आणि एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला त्या सुपारीच्या तिथे ठेवायचं आहे आणि तुम्हाला याची एक घट्ट अशी पोटली बांधायची आहे. आता तुमचं होळीच्या दिवशी ज्या वेळेस होलिका दहन होईल म्हणजेच तुमची जी काही होळीची पूजा आहे तर ती होळीची पूजा झाल्यानंतर गुपचूप तुम्हाला ही जी एक पोटली आहे तर ती कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दान करायची आहे किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ठेवून यायची आहे. आणि तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि तिथे आपल्या परमेश्वराला सांगायचं आहे की आज हा होळीचा दिवस आहे, माझ्या मनातली ही जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करा. मग ती इच्छा कोणतीही असू द्या, मग तुमचे लग्नासाठीची असू द्या किंवा मग पैशांच्या अडचणी असू द्या, नोकरी, विवाह, संपत्ती, सुख, जी काही इच्छा असेल तुमची ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. होळी येण्या अगोदर तुम्ही सुपारी आणली तरीही चालेल किंवा होळीच्या दिवशी आणली तरीही चालेल. खूप छान अनुभव येईल, खूप छान साधा आणि सोपा उपाय आहे. जर एखादं अत्तर नसेल तर गंगाजल टाकलं किंवा गुलाबजल टाकलं तरीही चालेल. त्या पोटलीमध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर नक्कीच सुपारीचा अगदी साधा आणि सोपा पण अतिशय प्रभावी असा हा उपाय करून बघा. बघा तुमच्या घराचा भाग्योदय हा नक्कीच होईल. जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. ही पोटली आपल्याला तिथेच ठेवायची आहे, परत घरी घेऊन यायची नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर ह्या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांना सुटका मिळेल. श्री स्वामी समर्थ.